काल दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या माननीय पोलीस महासंचालक श्रीमती रश्मि शुक्ला यांनी गडचिरोली जिल्ह्याच्या दुर्गम आणि अतिसंवेदनशील भागात नव्यानं स्थापन झालेल्या पोलीस मदत केंद्र पेनगुंडा व उप पोलीस स्टेशन लाहेरीला भेट दिली. त्यांच्या या ऐतिहासिक भेटीमुळे पोलीस दल व नागरिकांमध्ये नवसंजीवनी निर्माण झाली. पेनगुंडा इथं महाजन जागरण मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी माननीय पोलीस महासंचालक रश्मि शुक्ला यांच्या हस्ते विविध शैक्षणिक, गृहोपयोगी व क्रीडा साहित्यांचं वितरण करण्यात आले. या मेळाव्यात एक हजारहून अधिक नागरिक उपस्थित होते. नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी आश्वासन दिले की या नव्या पोलीस मदत केंद्रामुळे परिसरातील समस्या सोडवण्यासाठी गडचिरोली पोलीस दल प्रयत्नशील राहील. माननीय शुक्ला यांनी आपल्या भाषणात माओवाद निर्मूलनाचं आश्वासन दिलं. त्यांनी पेनगुंडा परिसरात रस्ते, आरोग्यसेवा, शिक्षण आणि इतर मूलभूत सुविधा लवकरच उपलब्ध होतील असं सांगितलंय. तसेच पोलीस अधिकारी आणि जवानांना स्थानिक नागरिकांसोबत सलोख्यानं काम करण्याचे निर्देश दिले. भेटीदरम्यान माननीय पोलीस महासंचालकांनी उपस्थित जवानांशी संवाद साधला व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. पोमके पेनगुंडा इथं उपस्थित उपविभागीय पोलीस अधिकारी अमर मोहिते आणि सी साठ जवान श्रीराम सोरी यांच्या वाढदिवसाचा आनंद त्यांनी केक कापून साजरा केला. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी बडाखाण्याच्या आयोजनासाठी एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केले. पेनगुंडा भेटीनंतर माननीय पोलीस महासंचालकांनी उप पोलीस स्टेशन लाहेरी इथं भेट दिली. इथं त्यांनी माओवाद विरोधी मोहिमेचा आढावा घेत वृंद परिषद घेतली व जवानांसोबत भोजनाचा आनंद घेतला. या दौऱ्यात माननीय अप्पर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था संजय सक्सेना, राज्य गुप्तवार्ता आयुक्त शिरीष जैन, नक्षल विरोधी विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, गडचिरोली परिक्षेत्र पोलीस उपमहानिरीक्षक अंकित गोयल यांच्यासह एकूण वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश गजल पेल्लीवार, न्यूज सेवन मराठी, चामोर्शी, गडचिरोली.